नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच विदर्भाच्या पश्चिम भाग या भागात आज जोरदार, अतिजोरदार पाऊस दिसून येणार आहे. तर कोकण विभागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये आपणास कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या भागात आज मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. बारामती, इंदापूर, फलटण तसेच पंढरपूर, करमाळा, बार्शी, सांगोला, मंगळवेढा, जत, कवठेमहांकाळ, विजापूर या भागात आज आपणाला मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच गडचिरोली, हिंगोली, वाशिम, परभणी, बीड या भागातसुद्धा आज आपणाला मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. धुळे, नंदुरबार, पुणे उत्तर या भागातसुद्धा आपणाला आज खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये या विभागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. आपल्या भागात पाऊस पडला असेल तर कमेंट करून जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.